विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट पोलीस SSC railway भरती या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. railway group D ची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. 32,438 पदांसाठी ही जाहिरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये याच जाहिरातीच्या अनुषंगाने संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ही जाहिरात खूप मोठी जाहिरात आहे. तुम्ही रेल्वेची जाहिरात पाहिली तर जवळजवळ ती वाचायला 2 ते 3 तास लागू शकतात, जर शांततेत वाचली, व्यवस्थित वाचली तर. पण या जाहिरातीमधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण आज या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. आणि यानंतर या व्हिडिओ झाल्यानंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक विषयावरती छोटे छोटे व्हिडिओ करणार आहोत, हे लक्षात घ्या. बघा ही जाहिरात आहे, नंबर आहे 08/2024. या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदत बघा, या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्स अँड टाइम्स दिलेले आहे. या ठिकाणी बघा डेट ऑफ इंडिकेटिव्ह नोटीस म्हणजे जाहिरात येणार आहे याबाबत एक नोटीस तो आपल्याला 28 डिसेंबर 24 लाच आलेली होती. आता प्रत्यक्षात या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे. फॉर्म भरण्याची तारीख आहे 23 जानेवारी 2025, शेवटची डेट आहे 22 फेब्रुवारी 2025 आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी 23 आणि 24 फेब्रुवारी हे 2 दिवस दिलेले आहेत. फॉर्ममध्ये काही करेक्शन असेल तर थोडेसे काही त्यांचे फीज भरून आपल्याला फॉर्ममध्ये करेक्शन पण करता येईल 25 फेब्रुवारी पासून ते 6 मार्च पर्यंत. ठीक आहे, चला आता या ठिकाणी जागा आणि वेतन समजून घेऊया. किती जागा आहेत एकूण RRB group D साठी 32,438, हे लक्षात घ्या, 32,438 म्हणजेच 52,000 जागा येतील असं एक सांगितलं जात होतं, पण आता ऍक्च्युली ही गोष्ट स्पष्ट आहे की 32,438 पदांची जाहिरात आलेली आहे. यामध्ये वाढ होऊ शकते असं जाहिरातीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं सुद्धा आहे. आता या ठिकाणी बघा वयोमर्यादा, याच्यावरती आपण आता थोडा वेळ डिस्कस करू डिटेलमध्ये. पण ओपन कॅटेगरीचा 18 ते 36 वय या ठिकाणी आहे. लॉकडाऊन कोरोनामुळे 3 वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. या ठिकाणी ग्रेड पे किंवा इनिशियल पे आहे 18,000 रुपये, म्हणजेच बाकीचे भत्ते याच्यामध्ये ऍड केले तर जवळपास 40,000च्या आसपास पेमेंट तुम्हाला या पोस्टचा मिळतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. आता या ठिकाणी झोन, एकूण झोन आहेत 16 विद्यार्थी मित्रांनो. आता या 16 झोनपैकी आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे 2 झोन ते म्हणजे वेस्टर्न रेल्वे मुंबई 4672 जागा आहेत आणि सेंट्रल रेल्वे मुंबई 3244 जागा आहेत. टोटल जागा आहेत मुंबईसाठी 7916, हे लक्षात घ्या. खूप चांगल्या जागा आहेत. या टोटल झोनचा विचार केला तर सगळ्यात जास्त जागा न्यू दिल्ली या ठिकाणी आहेत नॉर्थर्न रेल्वेला 4785, आणि त्यानंतर मग सगळ्यात जागा कुठे जास्त असतील तर त्या मुंबई रिजनला आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजेच महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना रेल्वेमध्ये तेही मुंबई झोनमध्येच काम करण्याची खूप चांगली संधी आहे आणि आपल्याला हा रेल्वेचा पेपर आता मराठी माध्यमात सुद्धा देता येणार आहे, हे लक्षात घ्या.
आता हे बाकीचे सगळे विभाग आता आपल्याला आज वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपण सगळेच विभाग नंतर समजून घेऊया प्रत्येक विभागाच्या जागा. पण तुम्हाला हे दिसतंय सगळ्यांना, हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता, ते लक्षात घ्या. चला पुढे, आता नेम ऑफ the post, कोणत्या कोणत्या पोस्ट आहे त्याच्यामध्ये लक्षात घ्या. आता असिस्टंट, ठीक आहे, म्हणजेच सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन, त्यानंतर असिस्टंट वर्कशॉप, त्यानंतर assistant bridge, assistant carriage and wagon, assistant loco shed diesel, assistant loco shed electrical, assistant operations electrical, assistant P dot way, assistant TL AC, assistant TL and AC, assistant track machine, assistant TRD, pointsman आणि ट्रॅक मेंटेनर 4 अशा ह्या जागांची नावं आहेत. एकूण 14 पोस्ट आहेत यामध्ये, लक्षात घ्या. 2019 नंतर 2025 मध्ये ही जाहिरात आलेली आहे. तब्बल 5 ते 6 वर्षाच्या गॅप नंतर खूप चांगली संधी रेल्वेमध्ये आहे, लक्षात घ्या. आता वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे 1/1/2025, 1 जानेवारी 2025. त्या दिवशी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पाहिजे आणि ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर जास्तीत जास्त 36 पाहिजे. आता हे ॲक्च्युली 18 ते 33 ही वयोमर्यादा आहे, पण या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे कोविड-19 पॅन्डेमिक, या कोविड-19 मुळे वयामध्ये 3 वर्षाची वाढ किंवा रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. मग ओपन 18 ते 36 आहे. आता ओपन सोडून बाकी सगळ्यांचीच या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे, लक्षात घ्या. आता ओबीसी ला किती आहे, +3 आहे, लक्षात घ्या. म्हणजे 36 + 3 म्हणजे 39 वर्षापर्यंत तुम्हाला ओबीसी मध्ये फॉर्म भरता येईल. SC ST ला 5 म्हणजेच 41 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. आता एक सर्व्हिसमॅनला सूट आहे या ठिकाणी, पर्सन विथ बेंचमार्क यांना सूट आहे, म्हणजे प्रत्येक संवर्गाला या ठिकाणी सूट दिली आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे चला, आता शैक्षणिक पात्रता काय लागते, तर शैक्षणिक पात्रता बघा ही एवढी सगळी माहिती दिली आहे, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या सगळ्या पदांसाठी शैक्षणिक पात्रता या ठिकाणी फक्त आहे 10वी पास, लक्षात घ्या. आता या ठिकाणी ITI ची अट, पूर्वी ITI compulsory होतं, पण आता ITI ची अट ही काढून टाकलेली आहे. आता फक्त 10वी पास, ITI पण चालणार आहे किंवा इक्विव्हॅलंट पण चालणार आहे किंवा नुसतं 10वी असेल तरी सुद्धा चालणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. आता निवड प्रक्रिया, आपली निवड प्रक्रिया कशी असणार आहे लक्षात घ्या. बघा, तर निवड प्रक्रिया यांनी सांगितलेलं आहे रिक्रुटमेंट प्रोसेस. आता या ठिकाणी एकच मिनिट, हा चला रिक्रुटमेंट प्रोसेस. आता candidate should apply only through online mode through. आता ठीक आहे, सगळं वाचत बसायचं नाही. रिक्रुटमेंट कशी होणार आहे आपली, तर सगळ्यात आधी आपली होणार आहे CBT, ठीक आहे, म्हणजे त्याला आपण कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतो. CBT झाल्यानंतर होणार PET म्हणजेच फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. आता त्यामध्ये काय काय असणार हे सगळं तुम्हाला मी सांगतो, काळजी करू नका. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे आणि त्यानंतर मेडिकल असणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग आता पहिली CBT आपण समजून घेऊ. CBT ला नेमकं काय विचारलं जाणार आहे बघा. आता एक्झाम ड्युरेशन 90 मिनिटांमध्ये आपल्याला CBT 1 computer based test द्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला 100 प्रश्न असणार आहेत, लक्षात घ्या.
या 100 प्रश्नांपैकी पहिले 25 प्रश्न जे आहेत ते आपले असणार आहेत जनरल सायन्स, ठीक आहे. त्यानंतरचे 25 प्रश्न असणार आहेत गणित अर्थात मॅथमॅटिक्स. त्यानंतरचे 30 प्रश्न असणार आहेत जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, त्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, त्याचे पण 30 प्रश्न. आणि यानंतर विद्यार्थी मित्रांनो general awareness and current affairs, ज्याला आपण GK GS आणि करंट अफेअर्स असं आपण म्हणतो, याच्यामध्ये 20 प्रश्न. असे टोटल तुम्हाला 100 प्रश्न या ठिकाणी विचारले जातील, हे लक्षात घ्या. पेपर सोडवायला तुम्हाला 90 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे आणि या ठिकाणी पर्सन विथ ज्याला आपण हे म्हणतो हँडिकॅप पर्सन म्हणतो, त्यांना या ठिकाणी 120 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, तर हो, या पेपरला TCS परीक्षा घेणार आहे, या पेपरला 1/3 इतकं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम सुद्धा लागू आहे, हे लक्षात घ्या. रेल्वेच्या सगळ्याच परीक्षेला 1/3 निगेटिव्ह मार्किंग असतं, याही परीक्षेला 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. चला पुढे, आता कमीत कमी किती मार्क्स लागतात आपल्याला? जर तुम्हाला निवड यादीमध्ये तुमचा विचार व्हावा असं वाटत असेल तर तुम्हाला कमीत कमी किती मार्क्स घ्यायचे आहेत बघा, यांनी सांगितलंय तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 40% मार्क तुम्हाला घ्यावेच लागतील, म्हणजे 100 पैकी 40 मार्क घ्यावेच लागणार आहे. EWS ला 40 mark, 40%. OBC with non creamy layer असाल तुम्ही तर 30% मार्क, SC ला 30%, ST ला 30% मार्क या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे, हे लक्षात घ्या. पुढे आता ही झाली CBT 1. आता CBT 1 मधून पुढची प्रोसेस आहे PET, ज्याला आपण फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणतो. यामध्ये बघा काय सांगितलंय की CBT जेवढ्या मुलांनी दिलेली आहे किंवा असं म्हणूया आपण की जेवढ्या पोस्ट आहेत त्याच्या इंटू 3 टाइम्स बघा इथे सांगितलंय. तर जवळजवळ इथे जर 32,000 जागा आहेत सरासरी, तर 32,000च्या 3 टाइम्स म्हणजे जवळजवळ 96,000 मुलं हे फिजिकल एफिशियन्सी टेस्टला पात्र होतील, हे लक्षात घ्या. मग आता त्याच्यामध्ये नेमकं आपल्याला करायचं काय फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये? आता ही फक्त क्वालिफाईंग नेचरची परीक्षा आहे, याचे मार्क वगैरे काही पकडत नाही, ते लक्षात घ्या. शेवटी CBT मध्ये तुम्ही किती मार्क घेतले त्याच्यावरतीच फायनल सिलेक्शन होतं, पण हे क्वालिफाईंग नेचरची परीक्षा आहे. काय आहे याच्यामध्ये लक्षात घ्या. बघा आता हे इंग्लिशमध्ये आधी वाचतो, मग मराठीमध्ये तुम्हाला समजून सांगतो. बघा आता मेल कॅन्डिडेट म्हणजे हे पुरुषांसाठी आहे, हेच महिलांसाठी आहे. बघा मुलासाठी मुलीसाठी. आता male candidate should be able to lift and carry 35 kg of weight for a distance of 100 meters in 2 minute in one chance without putting the weight down and. हा आता चला अँड नंतर घेऊ, आधी एवढं समजून घेऊ. हे असं म्हणतायत की पुरुष उमेदवाराला 35 किलोचं वजन जे आहे ते उचलायचं आहे, 100 मीटर पर्यंत घेऊन जायचं आहे 2 मिनिटांमध्ये. समजलं सगळ्यांना? विदाऊट खाली ठेवता. आणि पुढे असं म्हणतायत ते की should be able to run for a distance of 1000 meters in 4 minutes and 15 second. चला, ते पुढे असं म्हणतायत की तुम्हाला 1000 मीटर, ठीक आहे, 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर तुम्हाला जायचंय 4 मिनिटामध्ये आणि 15 सेकंदामध्ये. ठीक आहे, चला एकच चान्स तुम्हाला मिळेल. महिलांच्या बाबतीत काय म्हणतात बघा, हे म्हणतात की महिलांच्या बाबतीत 20 किलो वजन, 20 किलो वजन तुम्हाला उचलायचं आहे, 100 मीटर घेऊन जायचं आहे 2 मिनिटामध्ये, खाली न ठेवता, एकच चान्स तुम्हाला मिळेल. आणि या ठिकाणी खाली काय म्हणतात बघा महिलांसाठी परत, should be able to run for a distance of, म्हणजेच 1 किलोमीटर तुम्हाला पुन्हा चालायचंय, पळायचंय किती, 5 मिनिट आणि 40 सेकंदामध्ये, त्याला पण तुम्हाला एकच चान्स भेटणार आहे. चला, ही आहे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. यानंतर तुमचं काय असणार आहे मग मेडिकल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ठीक आहे, मग आता मेडिकलमध्ये काय असतं, डीव्हीला काय काय कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला ignite academy चं आपलं हे जे रेल्वेचं YouTube channel आहे हे सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला पुढे. आता परीक्षा शुल्क, परीक्षा किती किती शुल्क आहे, 500 रुपये आणि 250 रुपये. चला 500 कोणाला आहे, 250 कोणाला समजून घ्या. आता या ठिकाणी काय म्हटले बघा, out of this fee ₹500, amount of ₹400 shall be refundable in due course duly. हां, आता हे असं म्हणताय 500 रुपये तरी आम्ही फी घेतोय तरी पण तुम्हाला 500 रुपयामधले 400 रुपये परत केले जातील जर तुम्ही CBT exam दिली तर, म्हणजे 100 रुपये फक्त फी लागणार आहे. For PWD, female, transgender, ex serviceman candidates and candidates belonging to SC, ST, minority community, economically backward class, हां, this fees of ₹250 shall be refundable in due course. आता यांनी असं म्हटलं या ठिकाणी, जर तुम्ही अपंग व्यक्ती असाल, तुम्ही फिमेल असाल, ट्रान्सजेंडर असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल, ठीक आहे, SC ST मध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी फी भरण्याची म्हणजे फी तुमची पूर्ण फी परत केली जाईल, तुमचं एकही रुपया घेतला जाणार नाही. ठीक आहे, चला फक्त तुम्हाला CBT 1 ही एक्झाम द्यावी लागेल, एक्झाम दिली नाही तर फी परत भेटणार नाही, हे लक्षात घ्या. चला आता मुंबईच्या व्हॅकन्सी, आता मी तुम्हाला अगोदर सांगितलं टोटल मुंबईच्या व्हॅकन्सी आहेत 7916. आता त्यांनी या व्हॅकन्सीचं सगळं आरक्षण पण दिलेलं आहे की ओपनला किती जागा असणार, SC ला किती, ST ला किती, OBC ला किती, EWS ला किती टोटल. ओके ठीक आहे, चला आता हे बघा वेस्टर्न रेल्वे मुंबई. आता वेस्टर्न रेल्वे मुंबईच्या एकूण जागा किती आहेत बघा, 4672 जागा आहेत. आणि मग त्याचं वर्गीकरण सुद्धा दिलं या ठिकाणी. मग त्या ठिकाणी ओपनला 1892 आहेत, SC ला 701 आहेत, ST ला 351 आहे, OBC ला 1261 आहे, EWS ला 467 आहेत. लक्षात घ्या, अशा पद्धतीनं टोटल जागा ज्या आहेत त्या 4672 आहेत. चला हे झालं वेस्टर्न रेल्वे. आता हे आहे मुंबईचं सेंट्रल रेल्वे. या ठिकाणी सुद्धा एकूण जागा बघा किती आहे टोटल. चला टोटल 3244. मग त्यामध्ये पुन्हा ओपन कॅटेगरीला 1395 आहे, त्यानंतर SC ला 480, ST ला 257, OBC ला 845, EWS ला या ठिकाणी आहे 267. ठीक आहे, अशा पद्धतीनं बाकी इकडे एक सर्व्हिसमॅन वगैरे यांच्या पण जागा आहेत. ठीक आहे, एक सर्व्हिसमॅनच्या 650 जागा आहेत. ठीक आहे, बाकीच्या वर्गावरच्या पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. चला पुढे आता फॉर्म भरताना किंवा या परीक्षेच्या अनुषंगाने तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही अडचण असेल तर त्यांनी एक हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. आता या ठिकाणी सगळ्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याच्यावर सुद्धा हे सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, चला आता हेल्पलाईन नंबर आहे 9592001188. ठीक आहे, हा एक नंबर आहे. चला, किंवा ईमेल ID पण दिलेला आहे rrb.help@csc.gov.in. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला पटकन समजून सांगायची होती, एक धावता आढावा याचा द्यायचा होता, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो. आता याच्यामध्ये तुमच्या मनात काही शंका असतील, जाहिरातीच्या अनुषंगाने काही मुद्द्यांचं तुम्हाला स्पष्टीकरण समजत नसेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो, काळजी करू नका. मी पुन्हा एकदा सांगतो, या रेल्वे भरतीच्या अनुषंगाने नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला ignite academy चं आपलं हे एक चॅनल आहे रेल्वेचं, आणि आपलं ignite academy चं आणखी एक चॅनल आहे इग्नाइट MPSC सरळ सेवा, या दोन्ही चॅनलवरून तुम्हाला अधिकृत इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तेव्हा या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या परीक्षेच्या अनुषंगाने जास्तीत जास्त आपले मराठी मुलं केंद्रामध्ये रेल्वेमध्ये नोकरी लागले पाहिजे, या अनुषंगानं ignite academy ची आपली ही एक बॅच आपण रेल्वे भरतीची सुरू करत आहोत 27 जानेवारीपासून, जी लाईव्ह बॅच असणार आहे, live plus recorded. Live lecture नाही पाहता आले तर रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघता येतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, रिपब्लिक डे अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या बॅचवरती 55% डिस्काउंट आहे, लक्षात घ्या. 675 प्लस GST एवढीच फी तुम्हाला भरायची आहे. यामध्ये रेल्वे भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला शिकायला भेटणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक, शिकवण्याची साधी सोपी पद्धत, किती वेळा एक वर्षापर्यंत तुम्ही लेक्चर पाहू शकता, टॉपिकनुसार PPT notes उपलब्ध आहेत, रोजच्या लेक्चरला क्लास नोट्स उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2000 प्लस सराव चाचण्या टेस्ट सिरीज तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. 2000 प्लस टेस्ट सिरीज देणारं भारतातलं आपली एकमेव अकॅडमी आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चं हे YouTube channel subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप चांगला अभ्यास करा. रेल्वेमध्ये नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. All the very best.